त्र्यंबकरावांनी जे प्रश्न विचारले ते जिज्ञासेमुळे तर खरेच, पण अगदी निस्वार्थ बुद्धीने विचारले असे मात्र नाही. या गुन्ह्याचा तपास लावण्यात आपण झटलो असता आपल्याच वकिलीचे काम आयते मिळेल हा त्यात त्यांचा स्वार्थ होताच. त्र्यंबकरावांना म्हणजे वकिलीचे काम थोडे थोडके मिळे असे नाही. साधारणतः तीनशे रुपयेपर्यंत त्यांची दरमहा प्राप्ती होती. शिवाय अण्णासाहेबांकडच्या घरव्यवस्थेबद्दलचे व भाडे वसुलीबद्दलचे वेतन निराळे मिळे. शिवापूरच्या मानाने पाहता हे उत्पन्न काही लहान म्हणता येणार नाही. पण त्र्यंबकरावांच्या घरचा खर्च दांडगा, यामुळे या महिन्याच्या प्राप्तीची त्या महिन्याशी मोठ्या मुश्किलीने गाठ पडे. कधी कधी तर कर्ज काढण्याचीही पाळी येई. बरे, त्र्यंबकरावांची स्वतःची राहणी मोठी भपकेदार होती असेही नाही, पण गोदूताई आणि त्यांची लाडकी लेकरे यांच्या चोचल्याखाली कुबेरसुद्धा भकेस लागता. गोदूताईंना घरातले काम कसे ते ठाऊकच नव्हते. राजाच्या पट्टराणीसारख्या त्या सदा आपल्याच तोऱ्यात राहत असत. पाटावरून ताटावर आणि ताटावरून पाटावर हे त्यांचे सबंध दिवसाचे काम. अगोदर आठ साडेआठ वाजता मुळी बाईसाहेब निजून उठावयाच्या. त्यानंतर हळूहळू प्रातर्विधी, चहापान, वेणीफणी वगैरे कामे जांभया देत देत व्हावयाची. तदनंतर नोकरा चाकरांवर रागवण्या जाजवण्यात आणि नटण्या मुरडण्यात वेळ जावयाचा. बाईसाहेबांच्या न्हाण्याला दहा वीस घागरी ऊन पाणी लागले नाही व तास अर्धा तास मोडला नाही तर ते स्नान कशाचे? स्नान केल्यानंतर हळूच चापून चोपून लुगडे नेसावयाचे व तुळशीला पाणी घालून तिच्याभोवती एकवीस प्रदक्षिणा घालावयाच्या. अशा आईची मुले निराळ्या प्रकारची कशी निपजतील? गोदूताईंचा वडील मुलगा कसा काय होता त्याचे वर्णन मागे एका प्रकरणात आलेच आहे. दाजीसाहेब व त्याचा धाकटा भाऊ याचेही पराक्रम मुलाचे पाय पाळण्यात दिसतात ह्या म्हणीप्रमाणे आतापासूनच दिसू लागले होते. आज मला अमके पाहिजे असा मुलाने हट्ट घेतला आणि थोडीशी आदळआपट केली किंवा तास दोन तास उपाशी राहिला म्हणजे गोदूताईचे पंचप्राण व्याकुळ व्हावयाचे आणि त्यांनी काहीतरी युक्ती करून त्र्यंबकरावांजवळून पैसे मागून घेऊन त्यांचा हट्ट पुरवावयाचा. पुढे पुढे त्र्यंबकराव असे वारंवार पैसे देण्यास कंटाळू लागले. तेव्हा गोदूताईंनी आपला एखादा दागिना हरवला असे सांगून तो शेजारणीपाशी किंवा सोनारापाशी गहाण ठेवावा आणि त्याचे रुपये आणून त्यावर मुलांचे लाड पुरवावे. मुलांनी आईबापांचे असे लचके तोडल्यावर एवढी प्राप्ती असताही त्र्यंबकरावांची स्थिती फार जुन्या अशा वाड्यातल्या वरून जाड दिसणाऱ्या पण आतून किड्यांनी पोखरलेल्या सुळवंटाप्रमाणे झाली, यात नवल काय?
त्रिंबकराव जेवून उठले ते अण्णासाहेबांकडे गेले. बराच वेळ इकडच्या तिकडच्या गोष्टी झाल्यावर ओघाओघाने नोट गेल्याबद्दलची गोष्ट निघाली तेव्हा अण्णासाहेबांनी सगळी हकीकत सांगितली. ती ऐकून घेतल्यावर त्रिंबकराव शांतपणे म्हणाले, तुम्ही वाटेल त्याला विचारा, ह्या बाबतीत एकच तर्क जुळतो. गंगाधराच्या अंगी ती चोरी खास लागते असे प्रत्येकजण म्हणेल, नाहीतर नोट जावी कशी? जवळपास गंगाधरा वाचून दुसरे कुणीच नव्हते. त्याने घेतली नाही, मग ती गेली कशी? तिला पाय फुटले असे का तुमचे म्हणणे? अण्णासाहेब म्हणाले, छे, भलतेच. माझ्या कारखान्यात एकंदर तीन माणसे माझ्या अत्यंत विश्वासाची आहेत. एकतर मी स्वतः, मी नोट चोरली नाही हे तर उघडच आहे. दुसरे आमचे मुनीम नारायणराव, त्यांच्याविषयी ही शंका घ्यायला नको. आणि तिसरा गंगाधर. तो माझ्या इथे नोकरीस राहिल्यापासून त्याच्या वर्तनावर माझी सारखी नजर आहे. तो हाडाचाच गरीब, मोठा प्रामाणिक, सत्यवचनी आणि सन्मान्य आहे. वयाने लहान असला म्हणून काय झाले, त्याचे गुण मोठ्यांनाही खाली पाहावयास लावणारे आहेत. अण्णासाहेबांचे गंगाधराविषयीचे इतके चांगले मत ऐकल्यावर त्रिंबकरावाला त्याच्या उलट बोलता येईना. ते घुटमळत म्हणाले, होय, तो तसा आहे खरा, माझेही मत त्याच्याविषयी चांगले आहे, पण म्हटले या गोष्टीची खबर आपण पोलिसात दिलीच असेल. पोलिसाला वर्दी देण्यापूर्वी आपली स्वतःची खात्री करून घ्यावी हे बरे, म्हणून मी थांबलो आहे. न जाणू मीच विसरभोळेपणाने रद्दी कागद समजून ती फाडली नसेल कशावरून. पोलिसाला वर्दी पोहोचण्याचा अवकाश की लागलीच ते येतील भराभर आणि आमच्या कारखान्यातल्या लोकांना एकीकडे नेऊन समज द्यायला लागतील. माझ्या नोकरीत राहिल्याबद्दल माझ्या निरपराधी नोकरांना असे प्रायश्चित्त मी कधी मिळू देणार नाही. त्यापेक्षा आणखी दोन दिवस वाट पाहीन. नोट चोरीलाच गेली असली तर इथल्या इथे कोणत्या ना कोणत्या तरी दुकानी ती मोडायला येईल, मग आयताच चोर उघडकीला येईल. अण्णासाहेबांचा असा निश्चय पाहिल्यावर त्रिंबकरावांना त्यांच्याकडून आपला हेतू सिद्धीस जाईल असे वाटले नाही. म्हणून आता रात्र बरीच झाली आहे, घरी गेले पाहिजे असे निमित्त करून ते उठले. पण सरळ घरी न जाता वाटेत फौजदार साहेबांच्या बिऱ्हाडी गेले. कित्येकांना दुसऱ्यांच्या संबंधी नसती उठाठेव करीत बसण्याची खोड असते. त्रिंबकरावालाही तशीच होती. अण्णासाहेबांची नोट हरवली. ते स्वतः पोलिसाला ही खबर देण्यास इच्छित नाहीत, पण त्रिंबकरावाला पहा या गोष्टीची केवढी उठाठेव. त्यांनी एवढ्या रात्री फौजदार साहेबांच्या घरी जाऊन त्यांना निजलेले उठवून नोट चोरीस गेल्याची गोष्ट खाजगी रीतीने कळवली. एवढेच नव्हे तर या चोरीचा गुप्त रीतीने तपास करून मला जरूर कळवा म्हणून त्यांना पुन्हा पुन्हा बजावून मग स्वारी घरी गेली.
ती नोट गावातल्या गावात कुठेतरी एखाद्या दुकानी विकली गेली असेल हा अण्णासाहेबांचा तर्क अगदी बरोबर होता. शिवापुरात सायकलीचे एक दुकान होते. हा दुकानदार प्रामाणिक म्हणून मोठासा नावाजलेला नव्हता. अनायासे ही आलेली पाचशे रुपयांची नोट त्याने घेऊन ती मुकाट्याने आपल्या पेटीत घालून ठेवली. आठ चार दिवसात जर काही बोभाटा झाला नाही तर कबूल केलेल्या अर्ध्या किमतीबद्दल एक बायसिकल द्यायची, नाहीतर नाही, असा त्याचा करार होता. त्याप्रमाणे दोन तीन दिवस तर बरे गेले, परंतु चौथ्या दिवशी काही थोडासा सुगावा लागल्यावरून पोलीसचे एक दोन जवान संध्याकाळी सहज त्याच्या दुकानी येऊन बसले व तेथे कोणाचे येणे जाणे आहे वगैरे टेहळून पाहू लागले. रात्री फौजदार साहेबही आले आणि दुसऱ्या काही विषयावर बोलण्यास प्रारंभ करून मध्येच एकदम, ती परवाची पाचशे रुपयांची नोट तुम्ही दाखवण्याचे कबूल केले होते, ती आता दाखवा पाहू, असे म्हणाले. त्या सरशी तो दुकानदार चपापला आणि तुम्हाला त्याविषयी कुणी खबर दिली? मी चोरीची समजून घेतली नाही, चांगले पाचशे रुपये मोजून घेतलेले आहे वगैरे गोष्टी सांगून गयावया करू लागला. फौजदार साहेबांनी ती कोणापासून, कधी, कोणत्या वेळेस व कोठी घेतली, ज्याच्यापासून ती घेतली त्याचे नाव काय, राहतो कोठे, त्याचा पोशाख त्यावेळी कसा होता वगैरे सगळी हकीकत विचारून घेतली आणि त्या वर्णनावरून तो चोर कोण असावा याविषयी त्यांची खात्री झाली असावी असेही त्यांच्या चर्येवरून दिसले. एके दिवशी संध्याकाळी अण्णासाहेबांच्या घरी फौजदार साहेब, नारायणराव व त्र्यंबकराव वगैरे मंडळी जमून ते चोरीस गेलेल्या नोटी संबंधाने बोलत होते. फौजदार साहेबांनी ती नोट एका मुलाने बायसिकलवाल्याच्या दुकानी कशी मोडली वगैरे हकीकत सांगितली व त्यावेळच्या त्याच्या पोशाखाचेही वर्णन ऐकून नारायणरावांची चित्तवृत्ती तटस्थ झाली. तशाच प्रकारचा पोशाख गंगाधराचा होता हे त्यांना ठाऊक होते आणि त्र्यंबकरावांनी मध्ये बोलता बोलता गंगाधराच्या नावाचा दोन तीन वेळा उल्लेखही केलेला त्यांनी ऐकला होता. त्यामुळे गंगाधराचा या कृत्याशी खरोखर काही संबंध असेल काय ह्या विचाराने त्यांची मुद्रा चिंतातूर दिसत होती. त्र्यंबकराव अण्णासाहेबांकडे वळून हसत म्हणाले, हे पहा, भरवशाच्या म्हशीला टोणगा म्हणतात तो असा. अहो साहजिकच आहे, मुलांच्या वर्तनावर बापा इतकी आईची नजर कधीतरी राहणार आहे का? मुलगा बाहेरच्या बाहेर काय कारभार करतो ते आईला कसे कळणार? हे ऐकून नारायणरावांच्याने स्वस्थ बसवेना. ते म्हणाले, ते काहीही असो, पण हे कृत्य गंगाधरानेच केले याला पुरावा असल्याशिवाय उगाच त्या गरीब पोराचे नाव बद्दू करणे आपल्याला बुवा नाही प्रशस्त वाटत. पुरावा पुरावा तो आणखी काय पाहिजे? सगळा पुरावा संगीन आहे, फौजदार साहेबांना विचारा, त्र्यंबकराव म्हणाले. सगळेजण फौजदार साहेबांच्या तोंडाकडे पाहू लागले. ते काहीतरी अपूर्व गोष्ट पुढे आणून सर्वांना चकित करून सोडतील अशी जमलेल्या मंडळींची अपेक्षा होती. म्हणून सर्वजण फौजदार साहेबांच्या तोंडातून उद्गार निघण्याची वाट मोठ्या उत्कंठेने पाहत होते.
माझ्याजवळ आहे याच्याहून कमी पुराव्यावर गुन्हा शाबित होऊन आरोपीला फाशीची शिक्षा झालेल्याची पुष्कळ उदाहरणे आहेत. एवढेच वाक्य गंभीरपणाने बोलून फौजदार साहेब स्तब्ध राहिले. तेव्हा त्रिंबकराव नारायणरावांना म्हणाले, कोटाच्या रंगरूपावरून मी गंगाधराविषयी जो तर्क बांधला त्यात कुठे चुकत आहे तेवढे मला दाखवा, म्हणजे सांगाल ते ऐकेन. यावर नारायणराव म्हणाले, चुकते ते इथेच. तुम्ही असे समजता की गंगाधराच्या कोटासारखा हुबेहूब कोट दुसऱ्या कुणापाशी नाही, असेच की नाही तुमचे म्हणणे? त्रिंबकराव म्हणाले, हो असेच. तर मग तुमचा हा समज निखालस चुकीचा आहे. त्याच्यासारखा हुबेहूब कोट इथे आणखी एकापाशी आहे. नारायणराव त्या माणसाचे नाव सांगतील असे सगळ्यांना वाटले, पण नारायणरावांनाच ते स्वतःला माहीत नव्हते. मग ते सांगणार कुठून? ते म्हणाले, मी एके दिवशी रात्री माझ्या कंपाऊंडात तशाच प्रकारचा कोट टोपी घातलेला एक माणूस बंगल्याभोवती टेहळताना पाहिला होता. मला पहिल्याने वाटले की तो गंगाधर असेल, म्हणून दुसरे दिवशी मी त्याला विचारले, पण त्याला त्याविषयी काहीच ठाऊक नव्हते. थोड्या दिवसांनी रात्रीचाच, पण अंमळ उशिरा, पुन्हा तोच मनुष्य तशाच पोशाखाने त्याच जागी दिसला. तेव्हा पाऊल न वाजवता त्याचे मागून हळूच जाऊन त्याचा हात धरावा असा विचार करून मी मुकाट्याने त्याचे मागे लपत छपत जाऊ लागलो. त्याच्या व माझ्यामध्ये आता अगदी थोडे, सरासरी सात आठ हाताचे अंतर राहिले असेल. इतक्या अंतरावरून मनुष्य सहज ओळखता आला असता, पण त्याने लोकरी टोपीने तोंड झाकल्यामुळे त्याचा चेहरा मला दिसेना. तो माझ्या बंगल्याच्या वरच्या खिडकीकडे टक लावून पाहत शांतपणे उभा होता. मी अगदी जपून जात होतो, तरी अखेर माझी चाहूल त्याला ऐकू गेलीच. त्याने झटदिशी आपल्या कोटाचा घेर सावरून धरला आणि जलद जलद लांब फरलांगा टाकून चालता झाला. कंपाऊंडाच्या बाहेर पडल्यावर तो रस्त्याला लागला, पण गंगाधराचे घर ज्या बाजूला आहे त्या बाजूला न जाता अगदी उलट दिशेला गेला. त्यावरून हा कदाचित गंगाधर नसावा अशी शंका माझ्या मनात येऊ लागली. तथापि खात्री करून घेण्यासाठी मी तसाच त्याच्या घरी गेलो. तो गंगाधर आपल्या भावाला शिकवीत बसलेला मी पाहिला. तर मग तो गंगाधर नसेल, त्रिंबकराव मध्येच म्हणाले. तो गंगाधर नव्हता याविषयी आणखी काय प्रमाण पाहिजे? त्याने आपला कोट दुसऱ्या कोणाला दिला आहे की काय म्हणून पाहण्यासाठी मी त्याला तुझा कोट मला पाहायचा आहे, आण पाहू असे म्हटले. त्याबरोबर तो उठला आणि खुंटीवरचा कोट त्याने माझ्या हातात दिला. लोकरीची टोपीही तिथे पलीकडल्या खुंटीवर होती. तेव्हा माझी शंका फिटली. आता तर तुमची खात्री झाली ना, गंगाधराच्या कोटासारखा आणखी एक कोट गावात आहे म्हणून? तुम्ही तर या गोष्टीचा विचार न करता एकदम त्या गरीब पोरावर तोहमत घेत होता.
अण्णासाहेब इतका वेळ अगदी चूप बसले होते. ते आता म्हणाले, तुम्ही त्याच्या अगदी जवळ गेला तेव्हा तो गंगाधरासारखा अगदी हुबेहूब दिसत होता. नारायणरावांनी उत्तर दिले, मुद्रेत सारखेपणा होता की नाही हे सांगवत नाही, कारण त्याने तोंड झाकून घेतले होते, पण कोटात, टोपीत आणि उंचीत मात्र साम्य होते. हे ऐकून अण्णासाहेब किंचित हसले आणि त्यांनी मंडळीला अंमळ बसायला सांगून गंगाधराला त्याच्या घरी बोलावणे पाठवले. थोड्या वेळाने गंगाधर तेथे येऊन दाखल झाला. त्याने फौजदार साहेबास तेथे पाहिले, पण आपला त्याच्याशी काही संबंध आहे ही गोष्ट त्याच्या स्वप्नीही आली नाही. मागे दोन तीन दिवसापूर्वी फौजदार साहेबांना आपल्या घरातून बाहेर पडताना पाहून दाजीसाहेबांची उडालेली गाळण व आताची गंगाधराची शांत चित्तवृत्ती यांच्यात केवढे अंतर होते. आपण गुन्हा केला आहे असे वारंवार टोचून सांगणारे भयभीत मन आणि आपण निरपराधी आहोत तोपर्यंत आपणास कशाचे भय आहे असे सांगणारे निर्धास्त मन यांच्यामध्ये जमीन आसमानाचे अंतर राहणारच. गंगाधर तोच कोट व टोपी घालून आला होता. त्याला अण्णासाहेबांनी फौजदार साहेबांच्या समक्ष फार ममताळूपणाने विचारले, गंगाधर, तुझ्यासारखी कोट व टोपी गावात आणखी कुणाची आहे तुला ठाऊक आहे? गंगाधर तात्काळ म्हणाला, असेल, पण मला माहीत नाही. तो नारायणरावांकडे पाहून किंचित हसत हसत म्हणाला, आणखी तशी कोट टोपी दुसऱ्या कुणाजवळ तरी असावी हे खास. अण्णासाहेब म्हणाले, तुला हे विचारण्याचे कारण तुझ्यासारखी कोट टोपी घालणाऱ्या कुणी माणसाने परवाची नोट बायसिकलवाल्याच्या दुकानी नेऊन मोडली असा तपास लागला आहे. अखेर नोट चोरणाराचा तपास लागला. एवढी खबर ऐकूनच गंगाधराला थोडासा आनंद झालेला दिसला. तो पुन्हा म्हणाला, माझ्या कोटटोपीसारखी कोटटोपी आणखी गावात कुणापाशी असेल नसेल कशावरून, पण मी काही अद्यापपर्यंत कुणाजवळ पाहिली नाही. फौजदार साहेब जरा रागीट मुद्रेने गंगाधराच्या तोंडाकडे पाहत होते. गंगाधरही न डगमगता त्यांच्या तोंडाकडे धिटाईने पाहत होता. कर नाही त्याला डर कशाला पाहिजे? तो म्हणाला, हाच तो कोट व ती टोपी आहे की काय पाहून घ्या. असे म्हणून गंगाधराने त्या वस्तू काढून फौजदार साहेबांच्या अंगावर टाकल्या. त्यांनी त्या हातात घेऊन पाहिल्यावर म्हटले, वा, हा जुन्या चालीचा पोशाख तर राणीच्या बागेतल्या पदार्थ संग्रहालयात अगर एखाद्या प्रदर्शनात ठेवण्यालायक आहे बुवा. गंगाधर थट्टेने म्हणाला, एवढा हिवाळा जाऊ द्या, मग पाहिजे तर प्रदर्शनात ठेवण्यासाठी मी तो तुम्हाला देईन. गंगाधराच्या या समयोचित विनोदाने मंडळींना कौतुक वाटले हे सांगायलाच नको. गंगाधराचा धीटपणा व त्याच्या चेहऱ्यावरील टवटवी पाहून हा अपराधी नसावा अशी तेथे जमलेल्या प्रत्येकाची खात्री झाली.
फौजदार साहेबांनी गंगाधराच्या पाठीवर हलकेच हात ठेवून त्याला कानात म्हटले, रागावू नकोस, तू खुशाल जा. तुझ्याविषयी आमच्या मनात काही एक संशय नाही. खरा अपराधी निराळाच आहे आणि तो मला एकट्यालाच माहीत आहे. फौजदार साहेबांनी जायला सांगितल्यावर गंगाधर मुकाट्याने चालता झाला. त्रिंबकराव व फौजदार साहेबही जाण्यास निघाले. त्यांना पोहोचवण्यासाठी अण्णासाहेब व नारायणराव दरवाजापर्यंत आले. काही वेळ ती मंडळी तेथे ओट्यावर उभी राहून बोलत होती. इतक्यात कृष्णा सहज रस्त्याने जाताना दिसला. फौजदार साहेबांनी त्याला हाक मारली आणि मोठ्या ऐटीने आणि अधिकाराच्या तोऱ्याने, काय रे, गेल्या शनिवारी रात्री तुझा भाऊ गंगाधर घरी केव्हा आला? तू जर त्यावेळी घरी असलास तर तुला हे ठाऊक असायला पाहिजे. कृष्णानेही धिटाईने फौजदार साहेबांच्या तोंडाकडे पाहून उत्तर केले, मला ठाऊक असायला पाहिजे आणि मला ते ठाऊक आहेही, पण आपल्याला ही माहिती कशाला पाहिजे? कृष्णाचे हे उत्तर त्याच्या वयाच्या मानाने अंमळ जास्त धिटाईचे झाले. हे पाहून अण्णासाहेब त्याला म्हणाले, अरे पाहिजे आहे काही कामासाठी, तू आपला तुला काय माहीत असेल तेवढे सांग म्हणजे झाले. कृष्णा उगाच बसला. त्याने मुकाट्याने सांगितले, आठ वाजता. फौजदार साहेबांनी पुन्हा विचारले, त्यावर पुन्हा तो बाहेर निघाला होता? त्यानंतर पुन्हा बाहेर? लहान मुलांनी ती बाहेर जाण्याची वेळ नव्हे. आमची आई अशा भलत्याच वेळी आम्हाला बाहेर जाऊ देत नाही. आम्ही सगळे दुसरे दिवशी सुटी होती म्हणून अंमळ बोलत बसलो आणि मग रोजच्यासारखे देवाचे नाव घेऊन निजलो. कृष्णाच्या या बोलण्याने फौजदार साहेबांचे समाधान झाले व त्यांनी कृष्णास जाण्यास सांगितले. नंतर बाकीची मंडळीही आपापल्या घरी गेली. पुन्हा दुसरे दिवशी रात्री त्र्यंबकरावांच्या घरी जेवणाच्या वेळी तोच विषय निघाला. ज्यावेळी अण्णासाहेब बाहेर होते त्यावेळी बाकीची सगळी मंडळी बाहेर आपापल्या कामात गुंतलेली होती आणि एकटा तो त्या खोलीत होता. शिवाय ज्याने ती बायसिकलवाल्याची दुकानी मोडली त्याच्या पोशाखाचे व उंचीचे वर्णन त्याच्याशी सगळे तंतोतंत जुळते. एवढा पुरावा जुळल्यावर आणखी काय पाहिजे? प्रत्यक्ष तोंड पाहिले नसले म्हणून काय झाले? जो चोरीचा माल विकील तो उजळ तोंड करून थोडाच विकायला येईल. त्र्यंबकरावाचे हे शब्द गोदूताईच्या कानी पडताच जलसेका भावाने सुकून चाललेल्या लतेवर वर्षबिंदू पडल्याबरोबर ती जशी ताजीतवानी होते त्याप्रमाणे गोदूताईला झाले. त्या म्हणाल्या, एवढ्या सगळ्या गोष्टी पुराव्याला असताना त्यानंच चोरी केली असं उघडपणे म्हणण्याला बाई या लोकांना एवढा संकोच का वाटतो? तो कोण मोठा असा तिसमारखा लागून गेला आहे? यावर त्र्यंबकराव म्हणाले, संकोच का वाटतो त्याचंच मला नवल वाटतं. अण्णासाहेबांना तर गंगाधराच्या विरुद्ध एक शब्द बोललेला खपत नाही. ते म्हणतात, माझी वस्तू मी स्वतः चोरीन ही गोष्ट जितकी अशक्य आहे तितकीच ती गंगाधराने चोरली असे म्हणणे अशक्य आहे. आंधळा विश्वास म्हणतात तो असा. अण्णासाहेबांचे एक असो, पण फौजदार साहेबसुद्धा हा चोरीचा आरोप दुसऱ्या कुणावर तरी घालू पाहत असावेत असे दिसते.
गंगाधरावर अण्णासाहेबांची एवढी मर्जी बसलेली ऐकून गोदूताईंना फारच वैषम्य वाटले. त्यांनी कपाळाला आठ्या घालून विचारले, दुसऱ्या कुणावर ते आळ घेणार आहेत? त्रिंबकराव म्हणतात, त्याबद्दल ते अवाक्षरसुद्धा बोलत नाहीत, पण मोघम म्हणतात, आपल्याला माहीत आहे कुणाचे कृत्य आहे ते, पण आपण आपली मौज पाहतो आहोत. प्रसंग येईल तेव्हा बोलू. गंगाधरासारखी दुसरी कोट टोपी आपण पाहिलेली आहे आणि त्या माणसाला आपण केव्हा तरी अचानक मुद्देमाला सकट पकडू आणि तेही आज उद्या इतक्यात. हे ऐकून दाजी साहेबांची घाबरगुंडी उडाली. त्याची मुद्रा कावरीबावरी होऊन तो चंचल मुद्रेने इकडे तिकडे पाहू लागला. यावर गोदूताई म्हणाल्या, पण गावात त्या कोटासारखा कोट दुसऱ्या कुणाचा आहे? याची एवढी उठाठेव मेल्या शिपुर्ड्यांना सांगितली आहे कुणी? एवढे पुरुषासारखे पुरुष असून त्या एवढ्याशा कार्ट्याला पकडायला भीतात. मग चोरटे व दरोडेखोरांसारखे कुणी आले तर त्यांना हे शेंदाड शिपाई काय धरणार आहेत? त्रिंबकराव म्हणतात, मी तरी तेच म्हणतो. मी नुकतीच फौजदार साहेबांना चिठ्ठी पाठवली आहे. त्यात लिहिले आहे की अण्णासाहेब गंगाधरावर संशय घेण्यास काकू करीत आहे, पण त्यांचे ऐकू नका. असे केल्याने गुन्ह्याचा तपास कसा लागेल? तुम्ही आपला अन्य रीतीने गंगाधराचा संशय घेऊन त्याच्यावर पाळत ठेवा. चोराचा चोरी करताना हातच धरला पाहिजे असे नाही. अमक्यानेच चोरी केली एवढे कायदेशीर अनुमान काढण्यापुरता पुरावा असला तरी बस आहे, असे पुराव्याच्या आकटात स्पष्ट झालेलेच आहे. या खटल्यात गंगाधराच्या विरुद्ध जितका बळकट पुरावा पाहिजे तितका जुळला आहे. आणखी काय पाहिजे? गोदूबाईच्या हातचा तिखट मिठाचा मसाला आणि त्यावर त्रिंबकरावाची कायद्याची फोडणी बसल्यावर तो पदार्थ पंक्तीच्या सर्व मंडळीने मिटक्या मारून खाल्ला, यात नवल काय? त्रिंबकरावाच्या घरात नोकरांच्या पोरासोरांच्या तोंडीसुद्धा याशिवाय दुसरा विषय नव्हता. दाजीच्या मात्र मनाला बिलकुल स्वस्थता नव्हती. त्याला आता एक घास देखील गिळेना. पंक्तीतून उठण्याची परवानगी मिळाली असती तर मोठ्या आनंदाने उठून तो पुढच्या कार्याला लागला असता, परंतु सर्वाच्या अगोदर उठता येईना. आणि इकडे तर गप्पा गोष्टी करता करता जेवण रोजच्याहून बरेच अधिक लांबले होते. अखेर शेवटचा भात घेऊन मंडळी एकदाची उठली. दाजी सर्वांच्या अगोदर आचवला आणि हातावर पाणी पडताच आपल्या खोलीत जाऊन त्याने पेटीतून एक गाठोडे बाहेर काढले व ते उपारण्याखाली झाकून तो परसात गेला. तेथे गिलक्या दोडक्यांचे व दुसरे कित्येक वेल माजून मोठी जाळी झाली होती. त्या जाळीत त्याने ते गाठोडे लपवून ठेवले आणि काही जिन्नस आणण्याचा राहिला होता तो आणण्यासाठी म्हणून तो पुन्हा घरात गेला.
जेवणाचे वेळी फौजदार साहेबांचे शब्द ऐकून दाजीसाहेबांची स्वारी घाबरली होती हे वर सांगितलेच आहे. त्याला आता पक्के वाटले की फौजदार साहेब बोलल्याप्रमाणे करायला चुकायचे नाहीत. त्यांना कदाचित बायसिकलवाल्याने आपले नाव सांगितले असेल व त्यावरून आपल्यापाशी तसा कोट असेल अशी शंका घेऊन एखादे दिवशी आपणास पकडावे म्हणून ते आपल्यावर पाळत ठेवत असतील आणि यासाठीच ते अलीकडे मधून मधून रात्री बेरात्री आपले घरी येऊ लागले असतील. असे विचार मनात आले म्हणजे दाजीसाहेबांची गाळण उडे. पण पुन्हा तो मनात म्हणे, याला एक उत्तम तोड आहे, ती साधली तर फौजदार साहेबांच्या हातावर तुरी देण्यास मोठेसे कठीण जाणार नाही. हा आपल्याजवळचा कोट व टोपी ही एवढी नाहीशी केली की मग फौजदार साहेब कशाच्या आधारावर माझा संशय घेतील? नुसत्या बायसिकलवाल्याच्या सांगण्यावरून? छे, ते त्यांना करता यायचे नाही. हा कोट टोपीचा मुद्दा पत्ता नाहीसा केल्यावर हा गबरू काय त्यांना दाद लागू द्यायला बसला आहे? हा शेवटचा बचावाचा उपाय त्यांच्या मते अगदी सोळा आणे उत्कृष्ट ठरून लगेच तो अंमलात आणण्याचा त्यांचा संकल्प झाला आणि तेवढ्यासाठी ते गाठोडे परसातल्या वेलीच्या जाळीत लपवून ठेवून कुदळ फावडे आणण्यासाठी तो घरात गेला होता. परसातल्या एका कोपऱ्यात लहानसा खड्डा खणून त्यात ते गाठोडे पुरून ठेवावे व वरून माती लोटून द्यावी असा त्याचा विचार होता. कुदळ फावडे ह्या वस्तू घरच्या गड्याच्या स्वाधीन असतात. त्याप्रमाणे त्र्यंबकरावाच्या घरी सोनबा म्हणून एक विश्वासू गडी होता. त्याच्या कोठडीत त्या ठेवलेल्या होत्या. त्या आणण्यासाठी दाजी तेथे गेला आणि घाईघाईने त्या दोन्ही जिन्सा उचलून घेऊन तो चालू लागला. सोनबा चिलीम फुंकीत बसला होता. त्याने ते पाहिले आणि तुम्हाला या जिन्सा रात्रीच्या वेळी कशाला पाहिजेत? तुम्ही उगीच एखादी जिन्नस पायावर पाडून घ्याल आणि माझ्यावर तोहमत आणाल असे म्हणून सांगून पाहिले, पण दाजी ऐकेना. तेव्हा तुम्हाला कुठे खणायचे ते मला सांगा, मी ती जागा खणून देतो म्हणून म्हटले. पण दाजीने तेही नाकबूल केले आणि सोनबाचे पुढील बोलणे ऐकण्यास न थांबता त्वरेने त्या दोन्ही जिन्सा घेऊन स्वारी धूम पळत परसात गेली. त्र्यंबकरावांनी फौजदार साहेबांना चिठ्ठी लिहून त्यात गंगाधराचा पिच्छा सोडू नका म्हणून आग्रहाने सांगितले होते, हे वर आलेच आहे. ती चिठ्ठी वाचून फौजदार साहेब हसले आणि म्हणाले, काय म्हणावे या खुळ्यांना, चोर प्रत्यक्ष आपल्या घरात असून बाहेरच्या माणसाचा पिच्छा पुरवा म्हणून धूम आग्रह. फौजदार साहेब त्र्यंबकरावांच्या घरी आले. आल्याबरोबर त्र्यंबकरावांनी विचारले, का फौजदार साहेब, माझी चिठ्ठी पोचली ना? फौजदार साहेबांनी उत्तर दिले, हो पोचली, म्हणून तर मी आता रात्रीचा आलो. माझी साक्ष तुमच्या गळी उतरली वाटतं, आता तुम्ही त्याचा चांगला पिच्छा पुरवणार ना? नाही, मला तुमच्याशी काही बोलायचे आहे. ते बोलल्याशिवाय तरी निदान मी ती गोष्ट करणार नाही.
हे बोलणे चालले होते तेव्हा मुले जवळ होती, म्हणून फौजदार साहेब या बाबतीत अधिक काही सांगण्यास काकू करीत होते. मुलांनी तेथून जावे म्हणून त्यांनी म्हटले, काय रे मुलांनो, तुमचे मास्तर अभ्यास नाही केला तर शिक्षा नाही देत वाटते? देतात तर? असे मुलांनी निक्षून सांगितल्यावर फौजदार साहेब म्हणाले, मग तुम्ही अभ्यास न करता मोठ्या माणसात गोष्टी ऐकत बसता म्हणजे तुम्हाला मास्तरांचा धाक नाही का? थांबा, उद्या हेडमास्तर साहेबांना भेटून तुम्ही घरी बिलकुल अभ्यास करीत नाही म्हणून सांगतो. खास हेडमास्तरांचा धाक घातल्यावर मग कोणता मुलगा बसून राहील? मुले उठून गेल्यावर फौजदार साहेब अंमळ पुढे सरकले. त्यांचा बोलण्याचा रोख एकदम पालटला. ते म्हणाले, तुम्ही गंगाधराचा पिच्छा पुरवण्यास सांगता, पण तसे करता येत नाही. तुम्ही किंवा मी ती नोट घेतली हे जितके खरे असण्याचा संभव आहे तितकाच संभव गंगाधराने ती घेतली असण्याचा आहे. दादासाहेब, निदान तुम्ही तरी या चोरीच्या चौकशीत विशेष अंग ठेवू नये असे तुम्हाला माझे मित्रत्वाचे सांगणे आहे. त्रिंबकराव म्हणाले, का बरे? माझा तर निश्चय आहे, काय होईल ते हो, या चोरीचा पुरा तपास करायचा. फौजदार साहेब हलक्या आवाजाने म्हणतात, हे पहा, शिरस्त्याने ज्या गुन्ह्याची वर्दी माझ्याकडे आली नाही त्यामध्ये मी लक्ष घातलेच पाहिजे अशी माझ्यावर कोणत्याही तऱ्हेची जबरदस्ती नाही, हे तुम्ही जाणताच. गाव आहे तेथे लबाड, लुच्चे, भामटे, नाना तऱ्हेचे गुन्हेगार गुन्हे करीत राहतातच. आता आपण बोलत आहो ना, यावेळीसुद्धा कुणी कुणाशी मारामारी करीत असेल, कुणी खिसा कातरीत असेल. जोपर्यंत कायद्याच्या शिरस्त्याप्रमाणे या गुन्ह्याची वर्दी मला मिळत नाही तोपर्यंत माझे काय अडले आहे? होईनात खुशाल गुन्हे. तसेच या चोरीच्या बाबतीत समजा, जोपर्यंत अण्णासाहेब अगर तो बायसिकलवाला दुकानदार याबद्दलची फिर्याद माझ्याकडे आणीत नाही तोपर्यंत अमक्या अमक्याला अटकेत ठेवणे किंवा तमक्याच्या घराचा झाडा वगैरे घेणे ही कामे मला करता येत नाहीत. आणि नुसत्या माझ्या स्वतःच्या संशयावरून कोणी फिर्यादी नसता तिसऱ्याला त्रास देणे माझ्याने होणार नाही. सरकारी नात्याने मला तसे करणे भागच पडले तर ती गोष्ट निराळी. त्रास कुणाला द्यावयाचा? गंगाधरालाच ना? त्रिंबकरावांनी विचारले. नाही, तुम्ही अगदी चुकता आणि भलत्याचाच संशय घेता. तर मग तुम्ही कुणावर संशय घेता ते तरी स्पष्ट करा, त्रिंबकराव अधीरतेने म्हणाले. फौजदार साहेब गंभीर स्वराने म्हणाले, प्रसंग आला तर नुसते नाव घेऊन नाही थांबणार, अमका हा म्हणून दाखवीन. हे काम मला आत्ताच्या आता देखील करता येईल, पण मी म्हणतो आपले काय एवढे अडले आहे? शिरस्त्याप्रमाणे ते काम आपल्याकडे आले तर करता येईल. बस, यापेक्षा मला जास्त बोलता येत नाही. आणि दादासाहेब, तुम्हाला माझी विनंती आहे, या बाबतीत आपण मला जास्त विचारू नये, यात काय ते समजा.
गंगाधराविषयी संशय घेण्यास जागा असूनही फौजदार साहेब स्वस्थ कसे बसले याचे दादासाहेबांना आश्चर्य वाटत होते. तो कितीही निरुपद्रवी असला तरी दुसऱ्यांनी सुचवल्यावरही पोलिसांनी त्याच्या वाटेस जाऊ नये इतके पैसे त्याच्याजवळ खास नव्हते किंवा तसा त्याचा भारी वशिलाही नव्हता. मग फौजदार साहेब एवढे मोग गिळून का बसतात हे त्र्यंबकरावांना आतापर्यंत पडलेले मोठे गूढ एकदम उकलले. या गुन्ह्याचा अधिक तपास केला असता ते प्रकरण आपल्या दाजीवर शेकेल हे पाहून मित्रभावाने फौजदार साहेबांनी कृपा केली. हे कळताच त्र्यंबकरावाच्या मनाची स्थिती द्विधा झाली. आपल्या शिक्षणाखाली वाढलेल्या आपल्या प्रत्यक्ष मुलाच्या हातून हे असे कुलाला कलंक लावणारे निंद्य कृत्य झाले असेल काय? या प्रश्नाला हो, झाले नसेल कशावरून, आपली मुले किती गुणाची आहेत हे आपणास ठाऊक आहेच, असे उत्तर देण्याच्या मार्गात स्वाभिमान आड येई. परंतु मागे दाजीने कंत्राटदाराच्या बंगल्यावर दगड फेकले होते त्या व त्याच्या इतर द्वाडपणाच्या गोष्टींचे स्मरण होऊन अशा द्वाड मुलाचे हातून चोरी घडणे हे काही मोठेसे असंभवनीय नाही असे स्वानुभव त्यास सांगत होता. फौजदार साहेब त्यांचा निरोप घेऊन घराचे बाहेर पडले. आता रात्र बरीच झाली होती. अकरा वाजण्याचा सुमार असेल. मुलांना गाढ झोपा लागल्या होत्या. गोदूताई सुद्धा पेंगायला लागल्या होत्या. अर्धे जग यावेळी निद्रासुखाचा अनुभव घेत होते. एकच दुर्दैवी प्राणी आपल्या कृत्याने या सुखाला आचवला होता आणि त्याच्यामुळे आता त्र्यंबकरावांनाही तळमळ लागली होती. फौजदार साहेब बाहेर पडल्याबरोबर गोदूताई पाण्याचा गडवा घेऊन आत आल्या. त्र्यंबकरावांची खिन्न मुद्रा पाहून त्यांच्या पोटात एकदम कसेसेच झाले. काय होत आहे? कपाळ का दुखत आहे? असे म्हणून त्यांनी विचारले. पण नाही यापेक्षा अधिक अक्षर त्र्यंबकरावांच्या तोंडून निघाले नाही. फौजदार साहेबांच्या भेटीत काही कमी अधिक कळले असेल असा तर्क करून गोदूताईंनी पुन्हा म्हटले, फौजदार साहेब त्या भिकारड्या गंग्यावर तोहमत घेत नसतील तर न घेवोत, त्यासाठी आपण आपल्या जीवाला एवढं वाईट वाटून कशाला घ्यावं? ज्या विषयाची चर्चा त्र्यंबकरावांचा माथेशूळ उठवण्यास कारण झाली होती तोच विषय आपल्या बायकोने काढलेला पाहून त्र्यंबकराव चिडले आणि म्हणाले, गप्प बैस, माझे डोके भणाणू नकोस. त्या गंग्याने असे काय केले आहे त्याच्यावर तोहमत घ्यायला? करणारा तर निराळाच आहे. आता ही आग कशी तरी विझवली पाहिजे मला.